व्हिडिओ.
ब्लॉग बनवत.
काय तरी बोल ना.
तू सांग ना, इकडं आपण तलासरीला आले मार्केटमध्ये ना, असं तसं आता फोटो स्टुडिओला आला, इकडे फोटो काढू ना आता.
ते यो फोटो स्टुडिओला आला आहे शिवराम भाई. हे बघ शिवराम भाई, काय अरे चिकना, फार चिकना वाटत हा शिवराम भाई.
अरे इकडे
आता याचे आपले जायचं कुठं हा शिवराम? जायचं कुठं हा सांग ना.
अरे बनव बोला, ब्लॉग वाल्याचे फार कमाई आहे, तुला काय माहित आता.
ना कपाया नाही तर कादरी काढला एका डायरेक्ट
ए शिवराम.
माझ्या कशाला घेणार यार, मी थोडी ब्लॉग मध्ये.
फोटो काढायचे होते ते.
ब्लॉग फक्त तुमच्याच चालत, दोस्तार वोस्तार नाही नुसतं ब्लॉग चालत.
फोटो हा. आता आम्ही अच्छी जायचं हा कुरुंजाला. महेशची गाडी आहे. आज एकेच गाडीवर आम्ही तिघ जण आलो. ती महेशची गाडी नाही तिथं उभी राहिली. नांगू बरा जाव तर खरा. शिवरामचे झाले आहे तयारी, तर बॅग बॅग त्या घेतला हा. नांगू काय तरी पार्टी देईल तर शिवराम. जाव कुरुंजाला.
हा, म्हणजे डायरेक्ट आपल्या मराठीचा विचारच नाही करायचा, वारली तर शिया देत ना.
आता डायरेक्ट आम्ही कुरुंजाला चाललो असा, म्हणजे कुर्झा डॅम वर. बरा नांगू बाजार नांग आज सोमवार आहे, बाजारात फार गर्दी आहे कारण आज
फुल गर्दी ना, कॉलेजचा टायमिंग होताच झाला ते.
कॉलेजचा टायमिंग पण असा झाला ना, गर्दी तशीच आहे असा. हा, खपत आला आहे चार्जिंग, तर बॅटरी तर लो झाले आहे. बाय.
मोटर गाडी येत ना ते अशी ट्रॅफिक आहे खाली. सायकली पण तरी लागेल.
चला मित्र, आम्ही जात आहात, पण फार ट्रॅफिक फार आहे ना, म्हणजे रस्ते पण फार वेळ हा.
तलासरीचा रस्ता तर माहीत माहीतच आहे.
रस्ते तर फार वेळ, तलासरीत म्हणजे एक नंबर रस्ते वेळ. नांगू आस्ते आस्ते निघत हा. एकदम मित्र हा असला लोडिंग गाडी आता तर तलासरीत जायला लागला ती काय ना.
रस्ता फार खराब.
फार वेट रोड. तुम्ही नांगा रस्ता तरी कसा काय तो. चांगला आम्ही त्याला चालू राहा.
घाबरून घे ना जरा, रस्ता वाढून ना.
अरे पण ट्रॅफिक आम्ही आम्हाला कैसे जाणे गेला आपण नाही सारं जावंच नाही अजून. आम्ही जात आहा हळूहळू. मित्रांनो नका आम्ही शिवराम असं मागे तर बसेल होता. शिवराम. तर नमस्कार नमस्कार मित्र हो, आम्ही फायनली पोहोचला हा कुरंजे डॅमवर. तर आता नांगू इकडची मजा कशी वाटत आहे ते. तर आम्ही आला हा म्हणजे तिघ जण तर हे ना इकडे. तर जाता हा महेश एक गाडीशी बरा. ए बसायचे कोट आम्ही काय काय घेऊन आला हा म्हणजे नांगू जरा थंडा पंडा काय घेऊ इकडे नांगा. अजून तर आमची फार मजा आहे. मजा करायला आला हा तर मजाच करा लागेल ना. अरे काय भारी लोकेशन तर फार भारी वाटत रे. नांगा मित्र हा तुम्ही पण आता या. आता म्हणजे पाणी थांबला आहे तर म्हणजे ना इकडे जरा फिरा तरी या ना. काय घरात बसून करायचे असा का नाही <laughs> घरात जरा कंटाळा जो असा. तुम्ही या इकडे हिंडून ना गडीभर जा. आम्ही सकाळीच करा भात कापला, सकाळीच भात कापला ना म्हणजे आम्ही म्हणजे इकडं आता आलं असा. शिवरामने आम्हाला ऑर्डर दिली काय आपले चला जा जा कुर्झे डॅमवर. मी पण सांग जा जा कामाला असा सांगत आहे. तर म्हणजे त्याला फार दिवसांची तो आज इकडं आला तर त्याला हिंडवा घेऊन तर आला हा पण नांगू ना शिवरामला मध्ये याद आहे. अरे फार भारी म्हण ते थंडा पडत आहे बरा नांगू कसा बरा पडतो.
नाही आमचा चकना म्हण.
नाही आमचा चकना पण आता बरा नांगू ना. मतला आहे एक थंडा ग्लास. काय रे फारसा फिन जो ताडीचा आहे काय एवढा मोठा घेतला महेश इकडे नांग ना एकदा. अरे काय तरी सांग ना.
काय सांगू?
ए
तर आम्ही आता बसलोय पार्टी कराया तिघच.
अरे काय तरी सांग. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असलं सांगायचं
न यो काला थंडा पेत जा.
ना तल्याचा पाणी नांगत जा.
काला थंडा पेत जा ना पाण्याचा तलीचा पाणी नांगत जा.
इसमें क्या है? बाप रे, कोबी तो फारच सारे.
या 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 या, खतरनाक चखना में बहुत टेस्ट है यार.
ये देखो.
ये देखो लॉलीपॉप.
अरे यो काढते, ग्लास काढते.
ये देखो लॉलीपॉप.
ही दोन लाभ नाही सांगेल ना तर मला एकदमच कमी आहे वाटे.
ये अरे लॉलीपॉप.
बरे फोटो घे हा, खतरनाक.
अरे मस्त पार भारी. ही म्हणजे आम्हाला दिली आहे पार्टी तर यो आमचा सेट शिवराम.
आजचे आजचे पार्टीचा चकना.
हाय कर ना एकदा. चकना चूर.